भावांनो बहिणींनो, आज आम्ही सकाळ सकाळ चहा बिस्किट खातोय बघा.
देते बाळाला.
आई देते बघा.
दूध द्या त्याच्यात.
दिलंय.
लगा तुमचा डाव लागलाय लगा ताईच्या खोलीत.
दिलंय.
अय्या.
हे साईचं नाही जमत.
ताईच्या खोलीत लगा डाव लागलाय.
काय नाही त्याच्यात.
काय नाही त्याच्यात.
हे नाही काय असं नाही खात ती.
शेवटालाच आहे थोडीशी असं.
बिस्किटाव लागा, बिस्किटाव दान काय लागा
चाळण दिली करून सोडून.
दुसरी चालेल.
पोरांचा आज नात करायचं नाही पोरांचा आज डाव मारून घेतला बराबर आज पोरांनी.
एक भांडी आणि तू कसं बोलते असं.
धर.
ह्याच्यात कोण आहे?
वर ते शोधणं ठेवलं ते आहे दी.
ही ह्याच्यात वजन कोणी ठेवलं?
अरे आणट्या तुला येत नाही ती आणट्या.
आणि ती सगळं यादी खाऊन बसली इथे येऊन.
वत सगळं.
ए दीदीला आहे की आता खाऊ दे. ए आता गो.
पिऊ दे आधी.
<laughs>
तिला आधी पिऊ दे मला मम्मी पण.
तिचं बी पिऊन.
पुन्हा माझी.
बस का झालं तिनं पिली या.
दिला थोडं दूध घे घ्यायचं.
हे दूध दे.
दूध नाही आता गार आहे यावं. देऊ का?
द्या गार काय मग.
हा आण तिची वाटी.
साई नको, साई ती म्हणून देत नाही.
साय आलीच नाही अजून. सर लवकर.
वत ह्याच्यात.
बघ वाटी बघ
बस बस बस.
दूध चालेल करायचं.
या तुम्ही पण जेवायला सगळे. जेवायला ते नाश्ता करायला.
चहा प्यायला.
बिस्कुट खायला बिस्कुट म्हणा.
अगं, माझ्या हातात सांगायला लागली तू.
उचल.
बिस्कुट खायला बिस्कुट.
ठेव ह्याच्यात चाळून ते.
पी आता.
टाकले का?
आधी पी आणि खा बिस्किट आधी पी.
वाटी आणते
दे मला.
दिली की तुला.
नाही.
शेवटला आहे बघा.
आणखी पिल्या.
दोनच गोट पिली की ती.
तीन गोष्टी.
पी.
अगे आत्या आहे. आत्याच्या आंघोळ होईल आता, राहू दे आत्याला.
बास. बारक्याच वाटत घ्यायला पाहिजे होतं.
जा सर बस.
लय असलं भारी आता दिसलं असलं असलं ते बघा. हे माझा डब्बा.
काय कशाला आणलंय तिकडं?
वय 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 माझा डब्बा आहे की.
बोकडाला न्यायला जा हे जा.
डब्बा माझाच आहे.
जा बोकडाला ठेव जा.
हे दोन
जा. इथं कशाला आणलंय मग?
ही डब्बा कुठं आहे? नाही का?
तू खात नाही का?
तिथे खाल्लं तिनं.
तिनं सगळ्या गावाच्या आधी आली तिथं.
तर मित्रांनो, तुम्ही पण नाश्ता करा. तुम्ही करता का? तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
नाही नाही, ती उपाशीच राहते ती.
का कोण कोण करते ती? कधी डायरेक्ट जेवण करते ती, असं करते ती.
असं आहे. बिस्किट खायला खाऊ नका म्हणलं ना तुला.
हा.
बिस्किट तुला मी खायला नाही म्हणलं.
आजच खाते. चहा म्हणली चहा खाल्लं म्हणायचं असतं.
जसे जे जे बिस्किट खाते ती त्याचं त्याचं दात किडत जातात.
माझं तर अजून किती माहिती.
किडणार की तुझं पिन.
माझं पण नाही तर.
किडल्यानंतर पुन्हा वा करून रडायचं पुन्हा. बिस्किट ही माणसाचं अन्न नाही. हांगोडल्या तायचं कुठं आहे? ताईच पुढं कुठं आहे? ताईच पुढं कुठं आहे? पुढं कुठं आहे ताईचं? हा ना, तेवढं पाकिट पाक संपवा. उद्या बाजा वाजला पाहिजे.
पुढे पुढे गेले.
पाट भरून खावा, ढिलं पडू नका. पडत ना आपण.
तिथे कुठे गेले?
दिदी आहे की.
आंघोळी.
आंघोळ करेल की पुन्हा.
बघत बसले काय पोरांचे.
पोरांची पगत बसली बिस्किटावर. डाव लागला आज पोरांचा तर नाही. तीन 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 पुढे हाना प्रत्येकाने. पाक पुढा संपते तिथं.
मी तीन खाल्लं.
खाल्लं का? अजून एक खा.
आणि ते एका अर्धा.
तीन खाल्लं का 10 खाल्लं? एक तर खाल्लं. कसल्या माणसाने कुठं राहण्यात असते ते एवढ्या लांब.
आत्याला बोलले चहा प्यायला, चहा गरम चहा करते.
झाली का त्यांची आंघोळ?
झाली की आंघोळ.
करायचं.
ये चहा प्यायला.
सगळं पडायचं सगळं राहणार सगळं बोकड.
आत्याला बोल.
हर हर बोले नम शिवाय, ओम नम शिवाय, नम शिवाय, सासूच्या नावान नम शिवाय.
आता तात्या.
या हाताने खा, उजव्या हाताने.
येतच होतं मोठा.
या हाताने खा.
ए अक्काला द्या रे दहाच पुढं.
नको मला.
अक्काला द्या दहाच पुढं, खाऊ द्या. ए पाक संपलं पाहिजे तर पुढं आज एक पुढा राहता कामा नये.
खा एवढं.
पाहुणं काय डुटीव निघाला का? सूट बूट घालून टाईट.
ड्युटीमध्ये लय बेकार ड्युटी आहे.
आ.
पोलीसवाल्याला पण ड्युटी नाही अशी.
असं आहे काय?
अशी ड्युटी केली. चला.
जावा जावा.
चला फिरवून आणतो.
नग बाबा.
हा.
आमच्या मागं लय काम आहे, ते टिबक करायचं आहे, हे करायचं आहे.
हम्म.
तुम्ही
काम तर का आयुष्याला जाणार आहे ती.
दम अहो केलं येळत केली तर हाय देव.
हां, म्हणजे आमची येळ नाही का, माणूस वर गेला ना मग जायचं.
<laughs>
हे.
तुम्ही का आता एकट्याच काम आहे म्हणल्यानंतर तर.
एकटेच नाही बाबा, तिथं आता आज ते लय जबरदस्त करायचं. चला जाऊन येतो.
नाही.
जाऊन येतो मी तर जाऊन येतो, तुम्ही राहू, तुम्ही करा कामं घरची.
सकाळ सकाळ लवकर जाऊन नंबर लागते, पुढं नंबर लागला की लवकर नंबर लागला.
नंबर लय येते तर बाहेर लांबचे माणसं येते.
दमान जावा.
हम्म.
कसा आहे बंधुराज कटात?
सोना चांदी तिच्या.
सोनं चांदीला ते नात करा नाही सोनं चांदीवाल्यांचा.
हम्म.
सूट बूट टाईट घालू ना.
अरे धरतेस यावर.
अरे लका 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 खाऊन उठले काय?
अगं ती मम्मीला ती म्हणते जायला.
आता उरले तेवढे सासूनी दणका लावा त्याच्यावर. आता नातीने खाल्ला, आता सासू दोघी दोघीकडे बसायला पण होडासडी निभार हाणं द्या.
ह्या आजीने पिलीच्या ही आजी.
मला नाही आवडत.
दुधाचं बघुलं बिगुलं पाक संपवा, सुट्टी देऊ नका.
भाकरी बिकरी.
अय मामी, कुणीकडे गेली आज लेक?
असं की बाहेर.
घ्यायचं जा.
हा.
काय म्हणली का नाही, बोलली का नाही लेक काय?
बोलली की.
बोलली का?
पाठी दिली.
बिस्किट देऊ का?
मग बाय हातात आली.
ए दिगी बिस्किट, ए खाऊ दे, ए खाऊ दे बिस्किट दे, दोन तीन दोन तीन पुढे.
काय?
ताईचा पुढं.
देते.
हा, म्हणून मला कसं म्हणलं. ए हाय बाबू. हाय नको.
आव खावा.
हाय हातात.
आव खावा.
हातात.
आव खावा.
अरे नो खात नाही आता खाली.
नाही, खाणार नाही. जेवण.